उज्ज्वल निकम यांना पुन्हा सरकारी वकील नेमणं म्हणजे भाजपचं संविधान बदलणं हेच काम असल्याचा आरोप नाना पटोलेंनी केलाय. तर त्यांना सरकारी वकील पदावरून काढून टाकावं अशी पटोलेंनी महाविकास आघाडीकडून मागणी केली आहे. तसं न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही पटोलेंनी दिलाय. तर सरकारी वकील म्हणून पुन्हा कार्यरत होणार याचा काँग्रेस राष्ट्रवादीला का त्रास होतो असा सवाल उज्ज्वल निकम यांनी केलाय. त्यांना कशाचं भय वाटतंय? जर ते असाच विरोध करत राहिले तर मी कायदेशीर कारवाई करायला मागे पुढे पाहणार नाही असा इशारा उज्ज्वल निकम यांनी दिलाय.
भाजपची जी मुजोरी आहे, न्यायव्यवस्थेमध्ये असलेली मुजोरी आहे, ते सुद्धा लपलेली नाही आहे. अजूनही काही बिघडलेलं नाही. चूक झाली असेल तर त्यांनी दुरुस्त करावी. उज्ज्वल निकमला सरकारी वकिलाच्या पदावर जे नेमलेलं आहे त्यांना तातडीनं त्याच्यातून मुक्त करावं, ही मागणी महाविकास आघाडी म्हणून आमची सगळ्यांची आहे.
Zee 24 taas.